Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, मला काही सांगायचे आहे. मला काही सांगायचे आहे. मला काही सांगायचे आहे. मला काही सांगायचे आहे. I want to say something. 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 दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. Don't depend on others. Don't depend on others. Don't depend on others. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. नंबर 3, मी एकटा बरा आहे. मी एकटाच बरा आहे. मी एकटाच बरा आहे. मी एकटाच बरा आहे. I am better alone. I am better alone. I am better alone. मी एकटाच बरा आहे. नंबर 4, खोलीत राहा. खोलीत राहा. खोलीत राहा. खोलीत राहा म्हणजेच रूममध्ये राहा. Stay in room. Stay in the room. Stay in the room. Stay in the room. Number 5, तू कृपया धीर धरशील का? तू कृपया धीर धरशील का? तू कृपया धीर धरशील का? Can you please hold this? Can you please hold this? Can you please hold this? तू कृपया धीर धरशील का? नंबर 6. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. I always stand by you. I always stand by you. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. I always stand by you. Number 7. मी आता तिकडे जात नाही. मी आता तिकडे जास्त जात नाही. मी आता तिकडे जास्त जात नाही. मी तिकडे आता जास्त जात नाही. I don't go there. I don't go there anymore. I don't go there anymore. मी आता तिकडे जास्त जात नाही. नंबर 8. त्याला गप्प बसायला सांग. त्याला गप्प बसायला सांग. त्याला गप्प बसायला सांग. Tell him to shut up. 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 त्याला गप्प बसायला सांग. माझ्याकडे जास्त वेळ नाही. माझ्याकडे जास्त वेळ नाही. माझ्याकडे जास्त वेळ नाही. I don't have much time. I don't have a much time. I don't have a much time. माझ्याकडे जास्त वेळ नाही. नंबर 10. तू हे माझ्याशी करशील का?
तू हे माझ्यासाठी करशील का? Will you do this for me? Will you do this for me? तू हे माझ्यासाठी करशील का? या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवनवीन व्हिडिओ मी टाकत जाईल तर त्याचं नोटिफिकेशन अगोदर तुम्हाला मिळून जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.